नमस्कार मित्रांनो, वक्तृत्व स्पर्धेमधील एका विद्यार्थिनीने काव्य सादर केले होते. ते काव्य मला इतके आवडले, मला इतके भावले, मी असा विचार केला की हे जे काव्य आहे त्याचं स्पष्टीकरण करावं असं मला मनातून वाटलं. आता चला पाहूया आपण ते काव्य काय आहे. ते काव्य असं आहे, कसं जगायचं, कसं जगायचं. आपण हे ऐका, आयुष्य एक जगण्याची कला आहे. मग आपण आपलं आयुष्य कसं जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. दुःख हे सगळ्यांनाच असतं, दुःख सगळ्यांना असतं, पण दुःखात दुःखाला सामोरं जायचं की दुःखात तिचंच जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. उद्याची काळजी सगळ्यांना असते, मात्र उद्याची शाश्वती ही कुणालाच नसते. मग उद्या मरायचं की आजच्या दिवसामध्ये संपूर्ण आयुष्याचा आनंद घेऊन जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. समाजामध्ये आपलं जर अस्तित्व टिकवायचं असेल तर स्पर्धा ही अटळ असते, पण ही स्पर्धा दुसऱ्यांशी असावी की स्वतःची स्वतःशी असावी हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. समाज हा निंदा करण्यासाठीच असतो. मग कुणासाठी जगायचं, समाजासाठी जगायचं की स्वतःसाठी जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. आयुष्यात सुखाचे चार क्षण येतात, आयुष्यात सुखाचे चार क्षण येतात. मग टिचभर सुखात सुख मानायचे की हे टिचभर सुख वाटून वाढवायचे हे ज्याचं त्याने ठरवायचं. कुणाच्या तरी आदर्शावर जगायचं की स्वतःचा आदर्श सोडून जायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं. प्रत्येक सामान्य माणसामध्ये असामान्य असं बरंच काही असतं. मग सामान्य म्हणून जगायचं की असामान्य म्हणून जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. ती छान सोप्या शब्दामध्ये हे काव्य आहे आणि त्या काव्यामधून माणसाने कसं जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असं ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, काव्यामधील विचार हे घेण्यासारखे आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की जसं म्हटल्याप्रमाणे आयुष्य एक जगण्याची कला असते. खरोखर मित्रांनो, आयुष्यामधली ही जी कला ज्याला जमली कसं जगायची, तो आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो. उद्याची काळजी सगळ्यांनाच असते, पण उद्याच्या काळजीने रडत बसायचं नाही, त्या दुःखाला कवटाळून बसायचं नाही. तर जो आजचा दिवस आपल्याला मिळालेला आहे हा आनंदामध्ये तो साजरा करायचा किंवा आनंदामध्ये घालवायचा. हे जर आपण शिकलो ना तर आयुष्य सोपं असतं. दुःख आणि संकटे ही नेहमी जाण्यासाठीच येत असतात, म्हणून त्या दुःखाला कवटाळून नाही राहायचं, तर त्या दुःखाला बाजूला करून येणाऱ्या प्रसंगांना तोंड द्यायचं, म्हणजे ते दुःख आपोआप बाजूला जातं आणि मग आयुष्य एकदम सोपं होऊन जातं. समाजामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल, पुढे जायचं जर असलेला आपल्याला जायचं असेल तरी स्पर्धा ह्या अटळ असतात.
मग त्या स्पर्धा आपण दुसऱ्याशी नाही करायच्या. कारण काही लोक काय करतात, त्याने असं केलं म्हणून मीही असं करेन, मी त्याच्या पुढे जाईन. बिलकुल नाही. आपण दुसऱ्याची स्पर्धा बिलकुल करता कामा नये. आपण स्वतःची स्वतः बरोबर स्पर्धा करायची की ह्या समाजामधून ह्या जगातून पुढं जायचं, खूप काय चांगलं काम करायचं, खूप काही मोठं काम करायचं आहे. आणि ही स्पर्धा स्वतःची स्वतःबरोबर ठेवला तर आयुष्य सोपं होऊन जातं आहे. समाज आपल्याला तर माहीत आहे, समाज हा आपल्याला मागं खेचण्यासाठी असतो. जर चांगली गोष्ट झाली तुमच्याकडून तर तुमची वाहवा केली जाते, आणि जर वाईट जर तुमच्या हातून घडलं किंवा वाईट निर्णय तुमच्याकडून झाला तर समाज आपली निंदा करतच असतो. पण ह्या समाजाकडे बिलकुल लक्ष न देता स्वतःला काय करायचं आहे, आपल्याला स्वतः आपण आपल्यामधल्या चुका शोधून काढायच्या, स्वतःमधलं अपयश आपण बाजूला करून पुढं जायचं, तर खरोखर आपलं आयुष्य एकदम सोपं होऊन जातं. आपल्या आयुष्यात बरेचसे काही चांगले आदर्श असतात. काही लोक काय करतात की त्या आदर्शावर चालण्याचं काम करतात, परंतु मला असं वाटतं त्या काव्यामध्ये म्हटल्याप्रमाणे दुसऱ्याच्या आदर्शावर जगायचं की आपला आदर्श सोडून जायचं. आपण चांगलं काम आणि चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा आदर्श आपण सोडून जायचा की जेणेकरून आपण निघून गेल्यानंतर आपला आदर्श दुसऱ्याने घेतला पाहिजे, असा आपला आदर्श या जगात सोडून जायचा, तर मग आपलं आयुष्य एकदम सोपं होऊन जातं. प्रत्येक माणसामध्ये असामान्य अशा बऱ्याच गोष्टी असतात. एक वेगळ्या प्रकारचं टॅलेंट दडलेलं असतं, असामान्य असं टॅलेंट दडलेलं असतं, आणि हे असामान्य टॅलेंट आपल्याला बाहेर काढण्यासाठी काही चांगल्या लोकांच्या मदतीची गरज लागते. म्हणून चांगल्या लोकांच्या संगतीत राहायला आपल्याकडून काहीतरी असामान्य असं काम होऊ शकतं. म्हणून आपण ठरवायचं की आपल्याला सामान्य म्हणून मरायचं आहे की असामान्य म्हणून मरायचं आहे, हे जर प्रत्येकाने ठरवलं ना, त्या पद्धतीने चालायचा विचार केला तर मित्रांनो आयुष्य एकदम सोपं होऊन जातं. तर मला वाटतं ह्या काव्यातून जे विचार मांडण्यात आलेले आहेत, मी त्या विचारांचं थोडक्यात स्पष्टीकरण आपल्यासमोर केलेलं आहे. जर आपल्याला पटत असेल तर नक्की आपणही त्याचं अनुकरण करूया. सर्वांना नमस्कार.